नमस्कार दर्शक हो, Maharashtra janwarta news मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात Maharashtra janwarta news. चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Maharashtra janwarta news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.
सत्ता आली की माणसं बदलतात, संपत्ती आली की माणसं बदलतात, याचेच उदाहरण माढा मतदारसंघातील आमदार अभिजीत पाटील यांच्याबद्दल झाल्याचे दिसून आले. माढा मतदारसंघामध्ये आज मोठ्या प्रमाणात याची चर्चा सुरू आहे. काल एका प्रसारमाध्यमाशी बोलताना माढा मतदारसंघाचे आमदार अभिजीत पाटील म्हणाले, मी या भुरट्यांना उत्तर द्यायला बांधील नाही. मी माझ्या सभासदांना 347 कोटी रुपये उत्तर वार्षिक सभेत देतो, असे टोलवाटोलवीचे उत्तर आमदार अभिजीत पाटील यांनी दिले. ज्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या कामगारांनी अभिजीत पाटील हे चेअरमन होण्यासाठी दिवस रात्र प्रचार केला, ते चेअरमन होण्यासाठी ते दिवस रात्र जे कामगार झटले आणि त्यांना आमदार केले, पण अभिजीत पाटील आमदार झाल्यावर निवडून येण्यापूर्वीची भाषा व निवडून आल्यानंतरची भाषेमध्ये मोठा फरक पडल्याचे दिसून आले. ज्या कामगारांनी रात्रंदिवस झटून त्यांच्यासाठी काम केले, कारखान्याच्या विकासामध्ये आयुष्याची 30-40 वर्षे त्या कारखान्यांना दिली व कारखाना अधिक उत्तम करण्यासाठी याच कामगारांनी प्रयत्न केले, आज त्या कामगारांना भुरट्या म्हणतात, हे किती योग्य आहे, अशी देखील चर्चा माढा मतदारसंघातील ग्रामीण भागामध्ये रंगत आहे. निवडणुकीपूर्वीची अभिजीत पाटील यांची भाषा व निवडून आल्यानंतरची अभिजीत पाटील यांची भाषा यामध्ये जमीन आसमानाचा फरक पडला आहे. ज्या कामगारांनी आमदार व्हावे म्हणून दिवस रात्र झटून कार्य केले, त्या कामगारांना आज अभिजीत पाटील हे भुरट्या म्हणतात. या भुरट्यांना उत्तर देण्यासाठी मी बांधील नाही. मी माझ्या कारखान्याच्या सभासदांना सर्वसाधारण सभेमध्ये उत्तर देईल, असं एका प्रसारमाध्यमाच्या मुलाखतीमध्ये ते बोलले. 347 कोटी रुपये गेले कुठे, या प्रश्नाचे उत्तर त्यांनी अद्याप दिले नाही. या प्रश्नापासून त्यांनी पळवाट काढल्याचे चित्रही दिसून आले. ग्रामीण भागामध्ये आमदार अभिजीत पाटील त्यांच्याबद्दलचा सर्वसामान्य लोकांचा व कार्यकर्त्यांचा विश्वासाचा कमी झाल्याचे दिसून येत आहे. ज्यांनी आपल्याला मोठे केले त्यांना आज अभिजीत पाटील भुरट्या म्हणतात, हे कार्यकर्त्यांसाठी व जनसामान्य लोकांना विचार करण्यासारखे आहे. ग्रामीण भागामध्ये या विषयाची चर्चा मोठी रंगली आहे. आमदार अभिजीत पाटील यांच्यावरचा विश्वास सर्वसामान्य लोकांचा व कार्यकर्त्यांचा कमी झाल्याचे चित्र ग्रामीण भागामधून दिसत आहे. ज्या लोकांनी आपल्याला मोठं केलं, आपल्यासाठी दिवस रात्र करून विजयामध्ये हातभार लावला, त्यांना आज तुम्ही भुरट्या म्हणता, अशी चर्चा जिल्ह्यात व तालुक्यात रंगत आहे. तुम्ही कार्यकर्त्यांना व जनसामान्यांना उद्या असेच म्हणाल, असे देखील बोलले जात आहे. त्यामुळे भविष्यात अभिजीत पाटील यांच्यावर सर्वसामान्यांचा विश्वास किती राहील हे पाहण्यासारखं राहणार आहे.